नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे या कार्यालयाचे पत्र दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व अशासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा, जिल्हा पुणे यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ आयडी नसलेल्या कर्मचाऱ्यांची थकबाकी सादर करण्याबाबत. पत्रात म्हटले आहे की उपरोक्त विषयानुसार कळविण्यात येते की संदर्भ क्रमांक 1च्या पत्रान्वये माननीय शिक्षण संचालनालय प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी पुणे जिल्ह्यातील खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळांचे शालार्थ आयडी नसलेल्या कर्मचाऱ्यांची थकबाकी देयकाबाबत संदर्भीय पत्र क्रमांक 1च्या शासन निर्णय दिनांक 26/9/2025 अन्वये दिलेल्या निर्देशानुसार शालार्थ आयडी नसलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन आयोगानुसार थकबाकी देयके तासिका तत्वावरील रजा कालावधीतील नियुक्ती केलेले शिक्षक कर्मचारी यांची ऑफलाईन देयके या पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रामध्ये माहिती भरून स्वाक्षरीसह सादर करण्यात यावी. तसेच दुबार देयक सादर न केल्याबाबतचे प्रमाणपत्र व हमीपत्रासह तीन प्रतीत आवश्यक सर्व कागदपत्रासह दिनांक 12/12/2025 पूर्वी सादर करण्यात यावे, असे आदेश अजिंक्य खरात, अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांनी दिले आहेत. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.